श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन एकतीस डिसेंबर नाम हे चिरंत नाही त्याला समाप्ती नाही। तेरा कोटी रामनामाच्या जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेले निरूपण खरे पाहिले म्हणजे आपण जपाची जी समाप्ती करतो ती केवळ अज्ञानामुळेच कारण नाम हे चिरंतर आणि काळा पलीकडचे आहे त्याचे महात्म्य कळायला फार कठीण आहे देवाला अत्यंत काही तर प्रिय जर असेल ते त्याचे नाम, ते म्हणजे घेतल्याने तो आपलाच होईल देव नामाशिवाय राहू शकत नाही त्रिवेणी संगम जर कोणता असेल तर तो म्हणजे देव भक्त आणि नाम जिथे देव असेल तिथे भक्त आणि नाम असते आणि जिथे भक्त असतो तिथे नाम आणि देव असतो तुम्ही लोकांनी सेवा फार केली खरोखर जपाची सांगता करून तुम्ही राजाला लाजवी अशा रीतीने उत्सव साजरा केला आता रामाजवळ असे काही मागा की पुन्हा काही हवेसे वाटणार नाही आपण जर काही अगदी चुल्लक मागितले तर तो हसेल की मी एवढा दाता असताना हे शुल्लक काय मागतात तर आता त्याच्याजवळ देवा माझे समाधान निरंतर टिकू दे आणि तुझ्या नामाचे प्रेम दे हेच मागणे मागा भगवंताला पूर्ण शरण जाऊन सांगा भगवंता मी हा असा आहे यात सुधारणा होणे माझ्या हाती नाही रामा मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन तरच जगेन स्त्रियांनी एकच करावे पती देवा समान मानून देहाने त्याचे व्हावे आणि मनाने देवाचे व्हावे प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा कुठेही गुंतून राहू नये कोणत्याही उपाधी सापडू नये उपाधी रहित राहण्याचे साधन म्हणजे उपाधी रहित असलेले भगवंताचे नाम सतत घेणे नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होते आणि नामाची गोडी लागे जसे पाणी गोठल्यावर बर्फ होतो त्याचप्रमाणे नाम घेतल्यावर श्रद्धा घट्ट होते श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावेच लागेल तुम्ही अखंड नाम घेत राहा देव तुम्हाला खात्रीने भेटेल याबद्दल शंका बाळगू नका परमार्थ आणि व्यवहार याची उत्तम सांगड घालावी परमार्थाबद्दल नसत्या शंका घेऊ नये आजच्या या दिवसापासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारा आणि आतापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचे नाम घेतले तितक्याच किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त आवडीने आणि निष्ठेने ते घ्या अंतकाळी अगदी सगळ्यात शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे शेवटचा श्वास गेला पाहिजे नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणा बरोबरच ते बाहेर पडावे असे नाम जो घेतो त्याला देहाच्या सुख दुखाची जाणीवच राहणार नाही तो आनंदात राहील मला खात्री आहे राम त्याचे कल्याण करील आजचे बोधवचन नामात शेवटचा श्वास जाण्याकरिता आतापासून सतत नामात राहण्याचा प्रयत्न करा जानकी जय